लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांना चारा हजार कोटी रुपये मिळणार आहेत. माजी आमदार पाशाभाई पटेल यांचे प्रतिपादन. आहेरवाडी येथे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत माजी आमदार पाशाभाई पटेल बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल, रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंतराव कुलकर्णी, यतीन शहा, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, गोविंद वलेकर, अंबिका पाटील, पंचप्पा धनशेट्टी, सरपंच जगन्नाथ गायकवाड, अप्पा मोटे, मल्लिकार्जुन चिवडशेट्टी, अतुल गायकवाड, पंडित पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते.
विशेष करून आहेरवाडीकरांचे विशेष लक्ष असणार आहे. मीही आपल्याला विनंती करा.
ते काम भारतीय जनता पक्ष करणार आहे, म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्या. तुम्ही आम्हाला जर निवडून दिलो तर तुमचं जे बूड गरम होऊ लागले ते गरमच्या ऐवजी थंड करायची योजना आमच्या सरकारची आहे. आणि म्हणून पहिलं काम आम्ही काय केलं लक्षात घ्या, दगडी कोळसा जाळायचं बंद करायचं आहे आणि बायोमास जाळायला सुरुवात करायची आहे. मी तुमच्या गावात जरा नवीन बोलणार आहे, त्याचं कारण त्याचं कारण असं आहे की पुढचे दहा वर्ष मी महिन्या दोन महिन्यातून एकदा तुमच्या आहेरवाडीला येणार आहे, महिन्यातून. त्याचं कारण तुम्हाला नंतर सांगतो. तुम्ही आज बोलून चूक केली बापू मला इथं. मी पहिले आहेरवाडी कुठे काढलो सगळा खेळ आणि थर्मलचे जवळ म्हणल्यामुळे मी आलो चटकन. तर मला इथे काम सुरू करायचंय, ते पूर्ण जगाला दाखवायचं काम या गावातून सुरू करायचं, या गावातून. पण ते सुरू करायचं का नाही ते चार तारखेला ठरवणार आहे मी. चार तारखेला पाटील मतपेटीत मत किती बघायची आपल्याला. पाच लाख, सात लाख, कमळावर किती येणार नाही. तुमचं घ्या बुडू गरम करून आपलं काम आपण चाललंय. परंतु जर पोट गरम करून घ्यायचं नसेल तर तुम्हाला आता आमचं ऐकावं लागणार आहे. तुमच्या गावात झाडं वाढवावं लागणार आहे. झाड कुठलं वाढवायचंय? आता इथे पिंपळ आहे का वड आहे? पिंपळ आहे. किती आहेत असले पिंपळ?
एकच आहे. पहिले किती होते? हा, काय नाव तुमचं? पंडित पाटील. बापरे, म्हणजे बाप लेकालाच कळलं नाही. पंडित पाटील, पंडित पाटलाला विचारलं पहिले किती होते, त्यांनी म्हणले बक्कळ होते, आता एकच का बरं राहिले? का तर जर तुम्हाला बाया नसत्या तर हे झाड बी नसते. का तर वर्षातून एकदा वट पौर्णिमेला बायाला पूजायला झाड लागतंय, म्हणून ते तुम्ही ऐकलं का, बाया नसत्या तर झाड बी नसत. बरोबर आहे. आणि म्हणून हे आता पुन्हा एकदा सुरू करायचं, झाड लावायचे. हे झाड तुम्ही वडाचे पिंपळाचे लावणार नाही. म्हणून महाराष्ट्र सरकारने सांगितलंय तुम्हाला आता बांबू लागवड करायची आहे. एक हेक्टर बांबू लावला की तुम्हाला सरकार सात लाख रुपये सबसिडी देणार आहे लावायला. मला सांगा पंडित पाटील, गडी मिळाले का शेतात? नाही. पंडित पाटील, देशात सरकार कसं असावं हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही ठरवणार आहे, पण आम्ही आमची बाजू मांडणार आहे. पटली तर बटन दाबायचंय, नाही पटली तर कोणाचं बी दाबा, आमच्या बापात चाललंय. आमचं काम तुम्हाला समजून सांगणे. मला आता सगळ्यांनी सांगितलं की कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे. मी तुम्हाला माझी एक नवीन ओळख सांगतो, का तर मला कशावर बोलायचंय तर मी महाराष्ट्र, पण आता एक नवीन पद मिळालंय, ते बापूलाही माहित नव्हतं. ते पद काय माहितीये का? ते पद असं आहे, Chief Minister Environment and Sustainable Task Force Government of Maharashtra. हे मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्स आहे, परंतु मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला वेळ मिळणार नाही म्हणून एक कार्यकारी समिती तयार केली आणि त्या कार्यकारी समितीचा म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह चेअरमन मी पाशा पटेल आहे त्या समितीचा. मग दोन विषयावर मला तुमच्या समोर बोलायचं आहे. पहिलं तर काय बोलायचंय, मी जरा कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष म्हणून सांगतो. मी नुसतं महाराष्ट्राच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष दुसऱ्यांदा झालोय असं नाही.
माझ्याकडे अजून एक पद आहे, ते पद काय माहितीये का, की जे तीन कृषी कायदे नरेंद्र मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये दिल्लीने दिल्लीमध्ये आणले होते, आपल्या देशातल्या सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांनी वर्षभर दिल्लीच्या भोवती आंदोलन केलं आणि हे आंदोलन परत घ्यायला, म्हणजे हे विधेयक परत घ्यायला लावलं. हे तीन कृषी कायद्याचं मोदी साहेबांनी हे विधेयक आणले, लोकसभेत पारित झालं, वर्षभर विरोधकांनी आंदोलन केले आणि सगळ्या विरोधकाच्या आंदोलनाकडे बघून एके दिवशी मोदी साहेबांनी ते विधेयक परत घेतलं. परत घेताना भाषण काय केलं माहितीये तुम्हाला? परत घेताना मोदी साहेब म्हणले, हे तीन कृषी कायदे आहेत ते मी या देशाच्या शेतकऱ्याच्या भल्यासाठी आणलो होतो, पर ते मी परत घेऊ लागलोय. परत का घेऊ लागलोय? तर हे विरोधी पक्षाच्या लोकांना समजून सांगायला मी कमी पडलो म्हणून मी परत घेतोय. त्यांनी ते परत घेतले आणि त्याच दिवशी त्यांनी सांगितलं, काय सांगितलं की पुन्हा अभ्यास करून हे कायदे मी लागू करणार आणि हे अभ्यास करण्यासाठी मी एक समिती करणार असं लोकसभेत सांगितलं मोदी साहेबांनी. एक महिन्यात समिती तयार झाली. त्या समितीत पाच लोक घेतले मोदी साहेबांनी, फक्त पाच, त्याच्यापैकी मी एक आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
तुम्हाला वाटलंय सरपंच, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, आपण डायरेक्ट वर आहे बापू, त्याच्यामुळे तुम्हाला बी सापडणार गेलो मी, दिल्लीतच आहे आपण. तर मी या तीन विषयावर तुम्हाला सांगणार आहे, दिल्लीत आणि मुंबईत तुमच्यासाठी काय चालू आहे. पहिली गोष्ट आहे का, पहिली गोष्ट अशी आहे की मी कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष म्हणून सांगतो, मी दोन हजार सतराला पहिल्यांदा अध्यक्ष झालो. भारतामध्ये पहिलं राज्य महाराष्ट्र, एकोणीसशे पासष्ट ला लाल बहादूर शास्त्रींनी भारत सरकारसाठी कृषी मूल्य आयोग काढलं. पूर्ण देशासाठी एकच आयोग, सगळ्या देशाचे भाव एकच आयोग जाहीर करायचा. पंजाबचं गहू, महाराष्ट्राचं गहू फरक पडणार का नाही? उत्पादनात फरक पडणार, भावात फरक पडणार. आम्हाला परवडत नाही हरियाणाच्या आणि पंजाबच्या गव्हाची किंमत. म्हणून मी अकराशे किलोमीटर पायी चाललो होतो आमदार असताना.
आणि देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र जिथं कृषी मूल्य आयोग स्थापन झालं आणि त्याचा पहिला अध्यक्ष मी, पहिला अध्यक्ष मी. आणि मग मी अध्यक्ष झाल्यानंतर काय केलं तर अध्यक्ष झाल्यानंतर अठराशे रुपये क्विंटल सोयाबीन चालू होतं. मी अध्यक्ष असेपर्यंत ते दहा हजार रुपयापर्यंत नेलो. आपलं नशीब फुटलं, देवेंद्र फडणवीसचं सरकार गेलं, उद्धव ठाकरेचं सरकार आलं आणि या येड्यानं अडीच वर्ष कोणालाच अध्यक्ष केलं त्याला कळालंच नाही. काय करायचं येड्या, याला बिचाऱ्याला दूध म्हैस देते का गवळी देत हे सुद्धा सांगता येत. हा मग काय, मग म्हणून तर नाही सगळं अडीच वर्ष अध्यक्षच नेमला नाही. आणि मग त्यांचं पालतं पडलं आणि मग पुन्हा एकनाथ शिंदे साहेब अध्यक्ष मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर सहा महिन्यांनी मला अध्यक्ष म्हणून दुसऱ्यांदा नेमणूक केली. मी अध्यक्ष व्हायला आणि आचारसंहिता यायला जोड जमली, मग मला काही करता आलं नाही. पण तरी मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं की कापसात आणि सोयाबीन मध्ये प्रॉब्लेम आहे. मग आपल्या एक मुख्यमंत्र्यांनी आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी आचारसंहिता लागायच्या आधी चार हजार कोटी रुपये बाजूला काढून ठेवले. निवडणूक संपल्यानंतर कापूसवाल्याला आणि सोयाबीनवाल्याला वाटायचंय चार हजार कोटी. ह्याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत, मी सगळं सविस्तर सांगणार नाही, परंतु मला काय कळतंय हे तुम्हाला सांगायला म्हणजे तुम्हाला खात्री येईल आणि ह्याला कळतंय. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. एकदा
मीही आपल्याला विनंती करायला आलोय. दोन हजार चौदाला देशात परिवर्तन झालं, सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये परिवर्तन झालं, महाराष्ट्रात परिवर्तन झालं आणि आपल्या दक्षिण विधानसभेत परिवर्तन झालं. मी आपल्याला विचारू इच्छितोय की दोन हजार चौदा ते चोवीस फार मागचा इतिहास न काढता दोन हजार चारला आणि दोन हजार नऊला म्हणजे मागची दहा वर्ष, चौदाच्या अगोदरची दहा वर्ष आणि आत्ताची दहा वर्ष, थोडंसं आपण चिंतन करायची गरज आहे.
माझा दावा आहे की या दोन हजार चौदा ते चोवीस असं एकही तालुक्यातलं गाव नाही ज्या गावाला किमान दोन ते तीन कोटी रुपये निधी मिळाला नाही, असं कोणतंही गाव नाही, कोणतंही गाव आव्हान आहे. पण यापूर्वीच्या काळात काय असायचं, एक सभागृह मुश्किल कुठल्या ते एखाद्या समाजाला एक सभागृह दिलं की पाच वर्ष त्या गावाचं काम संपलं. किंबहुना रस्त्याची अवस्था आपल्याला माहिती होती तालुक्यातली. दहा वर्षापूर्वी आम्ही जर इथून सोलापूरला जायचं म्हटलं तर रस्ते कसे होते, किती वेळ लागत होता. आता अनेक जणांच्या बुद्धी चातुर्यातून म्हणलं जातं रस्त्याचं काम केलं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे. खरंय, दृष्टी नसलेल्या माणसाला वैशिष्ट्य कसं कळणार? रस्ते ज्यावेळेस चांगले असतात, दळणवळणाचं ज्यावेळेस साधन चांगलं असतं, त्यावेळेस शेतकऱ्यांना पिकवलेला भाजीपाला असेल, पीक असेल, ते थेट बाजारपेठेला जायला तात्काळ सोय होते. माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी शाळा जिल्हा परिषदच्या पाचवी सातवी पर्यंत आहे आणि पुढे जायचं म्हटलं तर सायकलवर जाणं आणि सायकलवर प्रवास करणं ही विद्यार्थ्याला शक्य नव्हतं, कारण रस्त्याची अवस्था वाईट होती. त्याच्यामुळे त्या मुलांना सुद्धा आता रस्त्याची चांगली अवस्था चांगली आहे आणि म्हणून त्या मुलांना सुद्धा आता पुढच्या शिक्षणासाठी जायला सोयीचं झालं. किंबहुना जे रुग्ण आजारी पडतात परंतु तात्काळ सोलापूरला घेऊन जायचं दवाखान्याला, त्या रुग्णाला सुद्धा घेऊन जायचं म्हटलं तर रस्त्याची अवस्था होती आणि कधी मधीच एखाद्या दगावल हे सांगता येत नव्हतं, अशी अवस्था होती. किंबहुना शेती पूरक व्यवसाय, मला आठवतं या तालुक्यात ज्यावेळेस मी चौदाला आपण मला सेवा करण्याची संधी दिली त्यावेळेस या तालुक्याचं शेती पूरक व्यवसाय, या व्यवसायाचा दुग्ध व्यवसाय जो आहे माझ्या अंदाजे दहा ते बारा हजार लिटर दुधाचं उत्पादन तालुक्यात. आज मला सार्थ अभिमान वाटतोय ह्या रस्त्याचं जाळं चांगलं झाल्यामुळं, दळणवळण चांगलं झाल्यामुळं, वाहतुकीची सोय चांगली झाल्यामुळं आज दुधाच्या गाड्या गावोगाव फिरायला लागलेल्या आहेत. अनेक दुधाच्या कंपन्या सुद्धा या गावागावात आपल्या गाड्या फिरवत आहेत आणि शेतकऱ्यांना खात्री झाली की आज आम्ही जर दूध उत्पादन केलं तर मोठ्या प्रमाणात स्पर्धा आहे, अनेकांची स्पर्धा आहे, दूध इथं राहत नाही, दूध जायला मार्केटला सोपं आहे. आणि आज मला सार्थ अभिमान आहे, जवळपास सव्वा लाख लिटरपर्यंत दुधाचं संकलन, दूध उत्पादनात वाढ झाली. अशा प्रकारे शेती प्रक्रिया उद्योग ह्या दळणवळणाच्या साधनामुळं या सर्व सुखसोयी होऊ शकतात. नवीन व्यवसाय करणाऱ्याला सुद्धा एक चांगली संधी मिळत असते, कारण रस्ता नसला की व्यवसाय सुद्धा वाढत नाही आणि नवीन गुंतवणूक करणाऱ्याला, शेती घेणाऱ्याला ह्या सगळ्या गोष्टी पूरक होत असतात. आणि म्हणून रस्त्याचं जाळं, परंतु काय म्हणतात की रस्त्यामुळे काही फरक पडत, कशामुळे फरक पडतोय मलाही कळा, जरा शोध घ्यायचा. पण मला या निमित्तानं वाटतं एक टप्पा आपला संपलेला, मोठ्या प्रमाणात रस्त्याचं जाळं, आता शेतापर्यंतचे पानंद रस्ते राहिले ते हळूहळू टप्प्याटप्प्यानं करायचे. आता दुसरा जो टप्पा राहिला आपला तो सगळ्यात महत्वाचा, आपल्या तालुक्यामध्ये सिंचनाचं ओलिताखालचं क्षेत्र अठरा ते एकोणीस टक्के आता आज आपल्याला अठरा ते एकोणीस टक्के. मी बारकाईने विचार करतोय आता हे सिंचनाचं क्षेत्र नजीकच्या काळात किमान पंचवीस तीस टक्के कसं वाढलं, कारण सिंचनाचं क्षेत्र वाढलं की ऑटोमॅटिकली बागायताचं उत्पादन, शेतीचं उत्पादन वाढतंय आणि शेतीचं उत्पादन वाढलं की स्वाभाविकपणे गावात रोजगाराला खूप मोठी संधी असते. मग कोणत्या प्रकारचं मग पाणी अडवा पाणी जिरवाचं काम करायचं असेल, जलसंधारण म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला आठवत असेल वडापूरचं वडकबाळचं बॅरेजेस असेल, हे सुद्धा आपण एक नव्यानं करून घेतलेलं आहे, जे आपली मागणी नव्हती, त्याच्यामुळे थोडं सिंचन वाढणार आहे. किंबहुना वडापूर बॅरेजेसचं सुद्धा आता तांत्रिक मान्यता झालेली आहे, प्रशासकीय मान्यता या अलीकडच्या काळात होणार आहे. याचबरोबर नव्यानं जे पूर्वी आपण स्वप्न बघितलेलं नव्हतं, कारण सिंचनाचं क्षेत्र वाढायचं म्हणजे पाणी वेगळ्या ठिकाणी आपल्याला पडलेलं पाणी झिरवणं आणि आलेल्या पाण्याचा विनियोग सर्व क्षेत्रात करणं, यासाठी आपण काय करायला लागलोय, भीमासीना जोड कालवा करून घेतो. आणि भीमासीना जोड कालवा झाल्यानंतर भीमेला जसं पाणी असतं तसं वडापूरच्या बॅरेजेसमधून अकोला मंद्रुपला पाणी करणं. याचबरोबर आपला अनेक वर्षापासूनचा एक विषय प्रलंबित आल्यापासून पाहिला होता, जो की आपल्याला आठवत असेल, देगावच्या ठिकाणी वरून जो पूल येतोय म्हणजे पाणी वाहून येतंय कॅनलचं जलसेतू, जलसेतूचं काम अनेक वर्षापासून प्रलंबित होतं. ते जलसेतूचं काम पूर्ण झालेलं आहे आता या महिना दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण होत आहे. किंबहुना पुढचं कॅनलचं जे काम आहे, पुढचं जे पाणी आपल्याला धुबधुबीत तलावात टाकायचं, कारण धुबधुबीत तलावात पाणी नसतंय, म्हणून धुबधुबीत तलावात पाणी टाकून त्याचा आउटलेट होडगीला येऊन मला असं वाटतं या परिसरामध्ये त्याचं पाणी येणार आहे. यावर्षी जर खरं दुष्काळ नसता तर यावर्षी आपल्याला ट्रायल घेता आले असते, कारण आता जलसेतू झाल्यानंतर देगावच्या उड्डा रेल्वे पुलाच्या वरचा जलसेतू झाल्यानंतर पुढं पाईपलाईनचं टेंडर झालेलं आहे, आता टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे, वर्क ऑर्डर दिलेले आहे, आता त्याचं काम सुरू असेल बहुतेक. मला असं वाटतं की ते काम यावर्षी पूर्ण होत होतं, यावर्षी आपल्याला ट्रायल घेता आली असती, पण यावर्षी आपल्या दुर्भाग्यानं दुष्काळ असल्यामुळं, उजनीत पाणी असल्यामुळं त्याची ट्रायल घेता येते. पुढच्या वर्षी धुबधुबीला पाणी ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस होडगीला पाणी.